बेसल डोसमध्ये दुसरा प्रोडक्ट आहे तो म्हणजे नीम पावडर. नीम पावडर नावाने प्रोडक्ट येणारा निंबोळीच्या कर्नलपासून बनलेला असतो आणि त्याची पावडर स्वरूपात असते. तर याचा फायदा खूप चांगला होतो आपल्या जमिनीसाठी. म्हणजे काय की हे शंभर टक्के संरक्षण करतं आपल्या किडीपासून, रोगापासून. कारण की याच्यामध्ये असलेलं ॲझारेक्टिन जे घटक आहे त्याच्यामुळे येणारे कीड, जसं की ज्याला आपण सॉईल इनहिबिटिंग पेस्ट म्हणतो, त्याच्यामध्ये टर्माइट्स असेल किंवा हुमणी अळी असेल, हे जे पेस्ट आहे ते पेस्ट येऊ देत नाही. त्याच त्याचबरोबर जे बुरशी ना बुरशी असतात, हानिकारक बुरशी, त्याच्यावरती सुद्धा याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणजे ते त्या बुरशीला जास्त वाढ होऊ देत नाही. त्या बुरशी आणि कीटकापासून आपल्या जमिनीच्या पिकांचा ते बचाव करतात. त्याच्याबरोबर आपल्या जमिनीचा पोत सुधारतो, आपल्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी याच्यामुळे वाढते. त्याच्यानंतर आपल्या जमिनीची जी सच्छिद्रता आहे, म्हणजे त्याला आपण पोर्स जे म्हणतो, ते सुद्धा वाढण्याचं काम करते. त्याच्यामुळे काय होतं की हवा खेळती राहते आपल्या जमिनीमध्ये आणि पाण्याचं प्रमाण देखील वापसा लव कंडिशन लवकर येते. थोडक्यात सांगायचं म्हणजे याचं प्रमाण शंभर ते दीडशे किलोग्राम प्रति एकर आपल्याला हे बेसल डोसमध्ये सगळ्या पिकासाठी आपल्या याचा उपयोग होणार आहे. अद्रक असेल, ऊस किंवा टोमॅटो, जे बी पूर्ण पीक असेल व्हेजिटेबल्समध्ये, भाजीपालामध्ये पण आणि फळपिकामध्ये फळपिकामध्ये याचा डोस दीडशे ते दोनशे किलोग्राम प्रति एकर असतो.